16 आणि 12 लाखामध्ये तुम्ही स्टेशनच्या जवळ, एकदम जवळच कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये काय आणलेले आहे?
अहो कासिम भाई, आपण पुणे स्टेशन पासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर.
पण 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 शाहिद भाऊ, काय माहिती का, लोक जे आहे, लोकांना असं वाटणार की काहीतरी बोलतात, चुकीचे व्हिडिओ बनवतात. पण मी एकच रिक्वेस्ट करणार आहे त्या लोकांना की मंडळी, हा जो व्हिडिओ असणार आहे हे तुम्हाला संपूर्ण माहितीचा असणार आहे, कारण की कॉर्पोरेशनचं पाणी भेटणार आहे. काय काय इम्युनिटीज भेटणार आहे, थोडस सांगा.
अम्युनिटीज, तुम्हाला जे मूलभूत गरजा आहेत, लाईट, पाणी, रस्ता, लिफ्ट असू दे, अजून पार्किंग असू दे, या सर्व भेटणार आहे ज्या मूलभूत गरजा
सगळं काही तुम्हाला भेटणार. पण आम्ही पुढं पुढं चर्चा करणार आहे, पुढं आम्ही ह्याची चर्चा करणार आहे. एवढं लक्षामध्ये ठेवा की कॉर्पोरेशनचं पाणी भेटणार आहे, कॉर्पोरेशनचा बस स्टॉप भेटणार आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असणार आहे. फक्त हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला सोडायचं नाही, संपूर्ण डिटेल माहिती घ्यायची.
बघायचं आहे.
12 लाखाला आणि 16 लाखाला इथंच आपल्याला आपले घराचे स्वप्न पुरे होणार आहे. तर तुम्ही तयार व्हा हा व्हिडिओ संपूर्ण बघायला. माहिती एकदम आरामशीर घ्या, गडबड करून व्हिडिओ बघू नका. फक्त एकच काम करून लक्ष देऊन हा माहितीचा व्हिडिओ बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख तुमचे स्वागत करतो मनापासून या 12 लाख आणि या 16 लाखाच्या घरामध्ये सगळं काय सांगणार आहे या आपल्या Pune Property Views channel वरती. आज तुमच्यासाठी 1 BHK आणि 2 BHK घेऊन आलेला आहे. पण त्याच्या अगोदर एक महत्वाची माहिती तुम्हाला देणार आहे की मंडळी, तुमचे पण घर, जागा, फ्लॅट आणि शेती विकायची असेल तर फ्रीमध्ये आपण करत नाही, कारण की बरेचसे असे कॉल येऊ राहिलेले की कासिम भाऊ, आमचं हे विकून द्या, विकून द्या, विकून द्या. तर डायरेक्ट आम्हाला असं वाटतं की मालकाचा नंबर यावं आणि मालकाबरोबर आमची जे बघणारे जे सबस्क्रायबर आहेत ते खरेदी करावे, लवकरात लवकर घ्यावे.
लवकरात लवकर व्यवहार व्हा.
तर त्या जाहिरातीच्या माध्यम एक आपला चॅनल आहे, कारण की रिअल इस्टेटचंच काम करतो. तर त्या इथं रो हाऊस बोला, इंडिपेंडेंट घर बोला, बंगला बोला, फ्लॅट बोला, शेती बोला, सगळं काही आपण याची जाहिरात करतो. त्याचे व्हिडिओचे पैसे असतात, शॉर्ट व्हिडिओ असतो, लॉंग व्हिडिओ असतो. ओके, तर जाहिरातीसाठी पैसे द्या. बरं, आता हे जी प्रॉपर्टी आलेली आहे तर ही डायरेक्ट मालकाकडून नाही आलेली आहे, नाहीतर तुम्हाला गैरसमज होऊन जाईल की साहेब मालकाचा नंबर द्या.
आणि ही डेव्हलपरची प्रॉपर्टी नाहीये, ही कन्स्ट्रक्शन साईट आहे.
हा हा
त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता, कॉर्पोरेशनचं पाणी, पुणे स्टेशन पासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर बस स्टॉप आहे, मार्केट आहे
कॉर्पोरेशनचं. बस स्टॉप कॉर्पोरेशनचा, सगळं काही, सगळं काही, मार्केट, सगळं काही तुम्हाला भेटणार आहे.
आणि एरिया सुद्धा एकदम गजबजलेला आहे.
एकदम पॉश एरिया म्हणू शकतो आपण, मिडल फॅमिली एरिया बोलू शकतो.
आणि प्राइस
एकदम प्राइस तर बघा, 1 BHK फक्त 12 लाखाला आहे.
तोही 550 स्क्वेअर फूट.
हा, 550 स्क्वेअर फीट आणि 2 BHK जे आहे 16 लाखाला आहे.
अहो, 16 लाखाला 786 स्क्वेअर फूट.
786. इम्युनिटीज भरपूर ह्याच्यामध्ये आहे. फक्त एकच काम आपल्याला करायला लागतो, बघा, माहिती घेऊन आम्हाला थेट तुम्ही संपर्क करू शकता.
संपर्क करावा लागतो, साईट व्हिजिट करावी लागते आणि सर्व टर्म्स अँड कंडिशन नीट ऐकावे लागतात, बघावे लागतात आणि मगच आपण खरेदी करू शकतो.
बिलकुल, साईट व्हिजिट आणि हा बिलकुल. आणि मंडळी, हे बघा, हे आपले ऑफिसचे बसलेले व्हिडिओ का माहिती का? हे माहिती देणारे व्हिडिओ आहे. असं नाही की काही फेक बोलून चालणार नाही. इथं आज आपल्याला हजारो लाखो लोक बघणारे आहे शाहिद भाऊ.
अहो, फक्त महाराष्ट्रामधून नाही तर पूर्ण इंडियामधून नाही तर इंडियाच्या बाहेरून सुद्धा लोक आपल्याला बघतात. मग खोटी माहिती देऊन कसं चालणार?
बिलकुल शाहिद भाऊ. नाही.
कारण की जर तुम्ही स्वतः येऊन बघितलं तर जे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तेच तुम्हाला रिअल मध्येही समोर दिसणार आहे.
बिलकुल.
समोरचा रेटही तेवढाच सांगणार आहे, ना वाढून सांगणार आहे ना कमी सांगणार आहे.
बिलकुल. बिलकुल.
स्क्वेअर फूट सुद्धा तेवढंच सांगणार आहे.
बिलकुल.
मग हे खोटं काय आहे?
पण शाहिद भाऊ, अजूनपर्यंत तुम्ही पुण्यापासून कुठं आहे ते लोकेशन सांगितले नाही बुवा.
अहो, तुम्ही मोकाच दिला नाही सांग.
अरे यार मंडळी, माफ करा, काय माहिती का, बोलायला लागतं इथं आणि सांगायला लागतो, कारण की लोक यार बघत नाही नीट यार.
आता तेवढे आता तुम्ही म्हणले कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, तर कॉर्पोरेशनची हद्द ही सर्वांना माहितीच आहे की पुण्याची कॉर्पोरेशनची हद्द ही कमीत कमी 20 ते 25 किलोमीटर ही वाढलेली आहे.
हा, बिलकुल. वाढलेली आहे.
आणि आपलं जे आहे ते फक्त पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त 7 किलोमीटर पुणे कोंढवा ह्या परिसरामध्ये हे आपले 2 ते 3 साईट सुरू होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला 12 लाखामध्ये 1 BHK, 16 लाखामध्ये 2 BHK, दुसऱ्या साईटमध्ये तुम्हाला 15 लाखामध्ये 1 BHK, तर 23 लाखामध्ये 2 BHK, हे असे 2-3 प्रोजेक्टची कामं आपण सुरू केलेली आहेत.
हा, बिलकुल. बिलकुल.
आणि ह्याचा रिस्पॉन्स आम्हाला खूप छान भेटलेला आहे.
नाही, छान आलं. आता नाही ना शाहिद भाऊ, ते 23 लाखाचे पण खूप लोकांनी व्हिजिट केले आणि धपाधप बुकिंग झाले ते आपल्याकडून.
कारण की अहो, विजिट बुकिंग झाले, लोकांनी घर आणि फ्लॅट बरोबर शॉप सुद्धा विकत घेतले.
बिलकुल, शॉप पण घेतले. मंडळी, काय होतं माहिती का, आपण कोंढवा म्हणून हे असं विचार करायचा नाही. अहो, लोक आले, मुंबईचे लोक आले, लातूरवरून लोक आले, भरपूर लांब लांबच्या लोकांनी येऊन त्याचे बुकिंग केले, पेमेंट पण झालं लोकांचं. आता बघा, त्यांनी ही साईट चालू केलेली आहे.
खूप सुंदर वातावरण आहे तिकडचा. चांगली किती किती माल्याची बिल्डिंग आहे ती?
9 माळ्याची बिल्डिंग, ज्यामध्ये 15 लाख आणि 23 लाखाचा 2 BHK आहे.
9 माल्याची बिल्डिंग आहे.
ती 9 माळ्याची आहे आणि ज्यामध्ये 12 लाख आणि 16 लाख आहे ती 6 मजल्याची बिल्डिंग आहे.
शाहिद भाऊ, 9 मजल्याची आहे का 6 मजल्याची आहे ह्याच्यामध्येच काय म्हणतात ना, हे कन्फ्युजन झालेलं आहे राव.
कन्फ्युजन झालेलं आहे. अहो, जी 6 मजल्याची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 12 लाखामध्ये 1 BHK आणि 16 लाखामध्ये 2 BHK आहे.
असं आहे का?
आणि जो 9 माळ्याची बिल्डिंग आहे त्यामध्ये 15 लाखामध्ये 1 BHK आणि 23 लाखामध्ये 2 BHK ही त्याची ती बिल्डिंग अशी असणार आहे.
हा, बिलकुल. पण शाहिद भाऊ, अजून एक मला आठवतो की आपण व्हिडिओ बनवलं होतं, सेमी फर्निश्ड बोललो होतो, तर हे काय सेमी फर्निश्ड आहे का?
मग सेमी फर्निश, अहो सेमी नाही, फुल फर्निश आहे, फुल्ली फर्निश आहे.
फुल फर्निश्ड? काय काय आहे याच्यामध्ये सांगा ना, उत्सुकता झालेली मला.
काय हे बघा, तुम्हाला फ्लॅटमध्ये तुम्हाला किचन ट्रॉली भेटणार आहे, डायनिंग टेबल, sofa cum bed, teapoy, TV unit, shoe rack, wardrobe, bed, meter, MSEB metre सुद्धा, डोर बेल सुद्धा भेटणार आहे, सेफ्टी ग्रिल सुद्धा तुम्हाला येणार आहे, सेफ्टी डोर येणार आहे, नेम प्लेट तुमच्या नावाची, लिटर बॉक्स, एक्वागार्डचं तुम्हाला प्लांटेशन येणार आहे, गिझर बसून भेटणार आहे बाथरूम मध्ये, सिलिंग फॅन लावून दिले जाणार आहेत फ्लॅटमध्ये आणि लाईट सुद्धा तुम्हाला लावून देण्यात येणार आहे.
हा, किचन ट्रॉली आहे, बापरे, very good. हा हा, बिलकुल.
कुठलाही एक्स्ट्रा चार्जेस किंवा एक्स्ट्रा पेमेंट तुम्हाला करायचं नाहीये.
हा, म्हणजे कपडे आणायला लागणार आहे, उशी आणायला लागणार आहे, मॅट्रेस आणायला लागणार आहे, बरोबर ना? आणि काय 4 भांडे आणायला लागणार आहे.
अहो बेड
झालं संसार एकदम भारी, एक नंबर काम.
जेवण एकच नंबर. आणि टर्म्स अँड कंडिशन, ह्याचं पेमेंट कसं असणार आहे त्यात बी ऑफर आहे असीम भाई.
हा, पेमेंट कसं असणार आहे? हा हा
आता हे फक्त 12 लाखाचा 1 BHK आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला 5 लाख रुपये भरायचे आहे.
हा, ओके.
त्या उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला 2 वर्षासाठी 0% व्याज दराने तुम्हाला पेमेंट करायचं आहे.
बापरे.
आणि 2 BHK साठी 7 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे आणि उरलेली जी रक्कम आहे ती 2 वर्षामध्ये तुम्हाला 0% व्याजदराने भरायची आहे.
हा, जी व्याजचा सिस्टमच नाही
सिस्टमच नाही आहे, पण 2 वर्षामध्ये 24 महिने पोझिशनला पर्यंत तुम्हाला तुमचं पेमेंट क्लिअर करायचं आहे.
2 वर्षामध्ये. बिलकुल बिलकुल. आणि शाहिद भाऊ, ह्याच्यामध्ये अजून मी सांगणार आहे की मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे. बघा, कोंढवा जो आहे स्मार्ट सिटी झालेला कोंढवा बी, आणि भरपूर तिकडं प्रोजेक्ट चालू आहे. आणि ह्याचे जे रजिस्ट्रेशन कसं काय होणार आहे ते जरा थोडं.
आता रजिस्ट्रेशन म्हणजे आता आपली ही न्यू कंस्ट्रक्शन साईट आहे.
हा,
आपण जे जुनं कंस्ट्रक्शन आहे ते पाडून त्याच्यावर आपण पूर्ण 9 मजल्याची 10 गुंठ्याचं जे प्रोजेक्ट आहे, लँड आहे, त्या लँडवर आपण पूर्ण 9 मजल्याची बिल्डिंग करणार आहे.
हा,
आणि त्यामध्ये सर्व अम्युनिटीज सह तुम्हाला जो रेट सांगितलेला आहे 15 लाख 1 BHK आणि 23 लाख 2 BHK, ते दुसऱ्या साईडचं आहे.
बिलकुल. नाही, 16 लाख बोलले तुम्ही, दुसऱ्या साईडचं आहे का?
असे जे 5 गुंठ्याचे क्षेत्र आहे ज्याच्यावर 5 ते 6 माल्याची बिल्डिंग बनणार आहे, जे जुनं कंस्ट्रक्शन पाडून त्याच्यावर 6 मजल्याची बिल्डिंग बनणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 12 लाखामध्ये 550 स्क्वेअर फूटचा 1 BHK 786 स्क्वेअर फूटचा 2 BHK भेटणार आहे 16 लाखात, 16 लाख रुपये.
हा हा आणि हे किती किती बोलले ते? 16 लाखामध्ये. आणि हे 15 लाखाच्या 2 BHK जे बोलतात काय?
हे जे 15 लाखामध्ये 1 BHK आहे तो तुम्हाला 10 गुंठ्याची जे साईट आहे त्या साईटवर तुम्हाला 15 लाखात 1 BHK, 23 लाखात 2 BHK, 850 square फूटचा असणार आहे 2 BHK आणि 550 स्क्वेअर फूटचा 1 BHK असणार आहे.
हा, okay ओके ओके. आणि
आणि जे 5 गुंठ्याचे जे क्षेत्र आहे त्याच्यावर जी बिल्डिंग होणार त्यामध्ये तुम्हाला 12 लाख आणि 16 लाखामध्ये 2 BHK.
हा, बरं, हे 16 लाखाचे 2 BHK ते चालू झाली बुकिंग?
बुकिंग चालू झालेले आहेत, 2-3 फ्लॅट्स बुकिंग झालेले आहेत आणि जे जुनं कंस्ट्रक्शन आहे ते पाडायचं काम सुरू झालंय.
बिलकुल. ओके, बिलकुल बिलकुल. मंडळी, कन्फ्युज व्हायचं कारण नाही, कारण की आम्ही कोणाला कन्फ्युज करत नाही.
आणि तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी बघायला लागणार आहे, तुम्हाला यावं लागणार आहे आणि त्यानंतरच पेमेंट करायचं आहे.
बिलकुल यायचे. बिलकुल
कुठलेही पेमेंट तुम्हाला बिना बघता बिना सांगता आणि पेमेंट केलेली तुम्हाला सर्व रिसीट, तुमच्याबरोबर ॲग्रीमेंट होणार आहे, तुम्ही कसे पेमेंट देणार आहे, कसं तुमचं शेड्यूल असणार आहे, पोझिशन कधी असणार आहे, त्या प्रत्येक गोष्टीचं हे कायदेशीररित्या तुम्हाला करून देण्यात येणार आहे. त्यामुळे घाबरण्याची कुठलीही काळजी कारण नाहीये आणि काळजी करू नका, हा फ्लॅट तुमचा होणारच आहे.
बिलकुल. आणि मंडळी, बघायला गेलं ना की काही लोकांना असं वाटतं की 16 लाखामध्ये 2 BHK आता टायटल मध्ये लिहिलेलं हे काय? तर मंडळी, संपूर्ण डिटेल दिलेली आम्ही तुम्हाला सांगणार आहे.
आम्ही सांगतो, या तुम्ही
नंबर सुद्धा दिलेला आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करा. नंबर लागला नाही, कॉल रिसीव्ह नाही केला तर बिलकुल बी टेन्शन नाही घ्यायचं.
मेसेज करा
मेसेज करायचं व्हॉट्सअपला, साधा मेसेज करायचं, आम्ही तुम्हाला रिटर्न कॉल करणार आहे. आणि मंडळी,
आणि लवकर करा, थोडेच फ्लॅट शिल्लक आहे, कारण की रोज बुकिंग होत आहे, रोज एक एक मजल्यावरचे एक फ्लॅट 2 फ्लॅट हे बुकिंग होत आहे.
हा ऑफर जी आहे थोड्यापुरती. बिलकुल बिलकुल.
त्यामध्ये आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समजणार आहे कुठले बुकिंग झालेले आहेत, कुठले राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ते बुकिंग करावे लागणार आहे.
बिलकुल. चला मंडळी, व्हिडिओ लांब झाला, पण एवढं हे आनंद आहे की संपूर्ण बसून तुमच्यासाठी आम्ही माहिती दिलेली आहे.
आणि अशी माहिती की जी तुमच्या फायद्याची आहे
कुठं हा जी फायद्याची. आणि ते चार भिंत बघणं किंवा साईड बघणं, ते तुम्ही डोळ्याने येऊन बघावं. आमचा व्हिडिओ हे बसून व्हिडिओ बनवलं ना, त्याचा मतलबच हे आहे की तुम्ही यायचंय, तुम्हाला बघायचंय, तुम्हाला असं वाटत असेल, तुम्हाला आमच्यावर थोडं तरी भरोसा आहे तर तुम्ही यावं आणि ही आलेली संधीचा लाभ घ्यावं. तुमच्यासाठीच हा चॅनल आहे. ओके, तुमचाच आहे.
आणि तुमचाच आहे
ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views.
व्ह्यूज.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.